गणपतीच्या मूर्तीला शेंदूर का लावतात? तुम्ही गणपतीच्या देवळात गेल्यावर गणपतीची मूर्ती नेहमी शेंद्री रंगाची दिसते, नाही का? यामागे एक खूप जुनी आणि रंजक कथा आहे. चला तर मग ती कथा ऐकूया. सिंदूरपूर नावाच्या एका नगरीत नरांतक नावाचा एक दुष्ट राक्षस राज्य करत होता. तो फार क्रूर होता आणि आपल्या प्रजेला खूप त्रास देत असे. त्याच्या छळाने लोक अगदी वैतागले होते. नरांतकाचा अत्याचार खूप वाढल्यावर सर्वांनी गणपती बाप्पाला मदतीसाठी साद घातली. प्रजेच्या हाकेला धावून गणपतीने सिंदूरपूरवर स्वारी केली. त्यांच्यासोबत त्यांचे पराक्रमी सैन्यही होते. गणपती आणि नरांतक यांच्यात घनघोर युद्ध सुरू झाले. राक्षस मोठ्या जोशात पुढे सरसावत होते, तर गणपती आपल्या सैन्याला मागे खेचत मोठ्या धैर्याने लढत होते. शेवटी गणपतीने आपले धनुष्य सरसावले आणि एक तीक्ष्ण बाण नरांतकाच्या दिशेने सोडला. तो बाण नरांतकाच्या छातीत सपकन घुसला आणि पाठीतून बाहेर पडला. नरांतक जमिनीवर कोसळला आणि मरून गेला. आपल्या राजाला पडलेले पाहून त्याचे सैनिक घाबरले आणि भराभरा पळून गेले. या युद्धात गणपतीला मोठा विजय मिळाला. सिंदूरपूरच्या नरांतकाचा नाश झाल्याने सर्वांना खूप आनंद झाला. गणपतीला त्यांच्या आईवडिलांचा आशीर्वाद लाभला आणि या विजयामुळे त्यांना पुढेही नेहमीच यश मिळत गेले. नरांतकावर विजय मिळवल्यामुळे गणपतीचे गण म्हणजे त्यांचे सैनिक खूप उत्साहित झाले. त्यांनी विजयाचे प्रतीक म्हणून गणपतीच्या संपूर्ण अंगाला शेंदूर लावला आणि त्यांचा जयजयकार केला. या घटनेमुळे सर्वत्र आनंदाचे वातावरण निर्माण झाले. नंतर भगवान शंकरांनी गणपतीला अनेक सुंदर भूषणे दिली आणि त्यांच्या कपाळावर चंद्र धारण केला. सर्व देवांनी गणपतीचे कौतुक केले आणि पार्वती मातेने आपल्या लाडक्या मुलाची पाठ थोपटली. सर्व देवांनी गणपतीला योग्य तो मान दिला आणि भाद्रपद शुद्ध चतुर्थीला त्यांना सिंहासनावर बसवले. देव, गंधर्व, ऋषीमुनी या सर्वांनी त्यांचा सत्कार केला. एका ऋषीने गणपतीला एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवला, तर गंधर्वांनी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केला. देवांनी त्यांच्या मस्तकावर दुर्वांच्या एकवीस जुळ्या वाहिल्या आणि कुबेराने त्यांच्या मस्तकावर रत्नांचा मुकुट चढवला. या दिवसापासून म्हणजेच भाद्रपद शुद्ध चतुर्थीला घरोघरी गणपती बसवण्याची प्रथा सुरू झाली आणि या दिवसाला गणेश चतुर्थी असे म्हणतात. गणपतीच्या विजयाचे आणि त्यांच्यावरील प्रेमाचे प्रतीक म्हणून आजही त्यांच्या मूर्तीला शेंदूर लावला जातो. त्यामुळे जेव्हा तुम्ही गणपतीला शेंद्री रंगात पाहाल, तेव्हा तुम्हाला त्यांच्या शौर्याची आणि विजयाची ही कथा नक्की आठवेल.